Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. विट्यात पोलीस उतरले रस्त्यावर. रंगपंचमी आणि रमजान ईद सण बलिदान मास दिनाच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी विटा पोलिसांनी विटा शहरातील प्रमुख मार्गावर रूट मार्च काढला. या रूट मार्चच्या माध्यमातून सर्व नागरिकांनी रंगपंचमी आणि रमजान ईद सण बलिदान मास दिन शांततेत साजरा करण्याचे आवाहन विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केले. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या नेतृत्वाखाली विटा पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड्स यांच्या रूट मार्चला विटा पोलीस ठाण्यापासून सुरुवात झाली. खानापूर रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मायणी रोड, नगरपालिका इमारत कॉर्नर मार्गे चौंडेश्वरी चौक मार्गे शगुन फीड कॉर्नर, महावीर नगर मॉडर्न संकुल मार्गे क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा कॉर्नर, कराड रोडने नेवरी नाका चौक ते परत कराड रोड मार्गे दगडी पाण्याच्या टाकी मार्गे उभी पेठ, मुल्ला गल्ली, तासगाव रोड मार्गे हा रूट मार्च पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे पोलीस ठाण्यात आला. प्रतिनिधी पवन कांबळे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.